का तर ती टाकायचंय म्हणून.
का? नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ.
मला तर अक्कलच बंद झाली माझी, काय करावं ना काय.
सग तुम्ही म्हणाल एवढा आवरून सवरून कुठे गेला होता? तर आपला जो हक्क आहे तो हे करायला गेलो होता है ना.
हा तू मी सांगितलं की तू गेली म्हणून आम्हीच राहिलोय आता.
हम्म.
आवर तू जायचंय, बघू तिकडून तसंच परत वस्तीहून माघारी यावं लागन, काहीतरी करावं लागन. सगळं प्लॅनच फिसकटलाय, डोकं दुखायला लागले माझं तर.
काय झालं?
मग काय तर करायला एक म्हणलं ना घडतं दुसरंच काहीतरी, दुसरंच काहीतरी होऊन बसतंय, असं होतंय माझं.
हां, काय करायचं काय करायचं होतं तुला?
काय करावं, धुणं धुता धुता आली तुला. लय काय काय करायचं होतं, आता काय सांगू, राहू दे आता, नाही सांगत.
बरं नका सांगू. तर असू द्या, काय नाही, सगळं आवरलं काम. आली होती बाई, चपाती भाजी सगळं स्वयंपाक वगैरे.
उघड का ठेवले ती?
अगं जेवत होत्या पुरी आणि तशाच गेल्या उठून.
हा हा.
काम सगळं आवरलं. हे चालले होते मग ह्यांच्यासोबतच आवरून गेले, मतदान करून आले. आता वाजले ते तर नऊ. सगळं काम आवरले, वस्तीवर जायचे कारण परवा जे लग्न झालं ते पूजा आहे आज, तर मग जाऊया तिकडे, स्वयंपाक वगैरे बनवायचा. ते रात्री सांगायला आले होते. आणि काल व्हिडिओ टाकायला कसं झालं, उशीर झाला. म्हणजे उशीर का झाला, काल सकाळी एक व्हिडिओ काढला, नंतर एक अर्जंट पुण्याला जावं लागलं. पुण्याहून यायला रात्री उशीर झाला, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढला नाही. आता एक व्हिडिओ काढा म्हणलं. तर चला कुणाचं काय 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 चाललंय बघूया. काय लय भारी झाले.
बरं जाऊन ते ते केलंय चालू.
हां हां चालू केले.
बर, दिलं का मतदान?
काय म्हणता? थांबा थांबा, असं येऊ द्या.
हम्म.
काय म्हणता?
काय ना आलो मतदान देऊन आपला बजावलं आपलं, मग कसं असेल तसं होय अश्विनी.
हा ना,
हा मारलं आपलं ज्याला मारायचंय त्याला, आणि आपलं आलो. तुम्ही बी मारा ज्याला ज्याला मा नाही आपलं जे आपलं आपलं कोणाला
नेमकं कोणाला मारलं होय? नेमकं कुणाला मारलं?
मनात. हा आपल्या मनात.
म्हणायचं नाही आणि काय नाही. हा आपल्या टकोरीत हे असतं.
हा
हा पदशीर मारलं, कोणाचं कसं असेल तसं होय. हम्म. आपल्याला कोणी म्हणलं नाही कशाला मारण काय होय. आपलं पदशीर आपल्या मनाने निवाडलं. हा
कोणी काय म्हणेना बी इथं,
काय म्हणू,
काय म्हणायचं?
हाय का नाही?
काय नाही म्हणायचं कोणाला. आणि शांत आता भाजी उपटाय जायचं, पंचवीस रुपयाला पिंडी मेथीची. हा आणि आपल्याला तेच मिळतात म्हणायचं पैसे होय.
हा ना.
हा आपलं सुखी राहायचं. ओ सुखी. आज तीनशे तरी उ झाले पाहिजे.
हा
हा असं डोक्यात आहे.
बर.
म्हणतात पंचवीसला, मग आपली वीस लागा जाय नाही का हो, कसं असेल तसं.
समाधानी राहायचं. गेल्या गेल्या इकायची साडे साडेचारला इकून टाकायची लगेच. हा, ही डोक्यात माझ्या भूत शिरलेलं असतं. आणि परत येऊन आणि लगेच लगेच यायचं, पट्टीला थांबायचं नाही. होय अश्विनी, परत येऊन उपटाय पट्टीला लागतं उशीर.
हा.
ते समध्याचं ऐकल्याशिवाय पट्ट्या मिळत नाहीत. नऊ वाजते त्या साडेनऊ, त्याच्यामुळं लगेच भाजी उपटायला यायचं आणि परत लगेचच न्यायची गुरुवारी सूर्यनगरीला.
हा.
हा, स्पष्ट आपलं बोलणं. मग सूर्यनगरीला लय ओळखीची येते ती. मी म्हणतो बरं आहे, जा का घेऊन, जा काका घेऊन, देते ते आपले पैसे, मन म्हणेल तेवढं देते ती. हा, हाय का नाही अशी?
हो ना.
आणि निलावा गेली तशी द्यायची. हा, बाजारात विकते ती महाग, पण मी तेवढंच आलं तरी माझे समाधान आहे. हा, असू द्या. टाका बापूचं पटलं तरी एखादी लाईक बी करा.
बर.
कमेंटचं काय तुमच्या ह्यानी चांगली टाका वांगाळ होय, कसं तुम्हाला वाटेल तसं, तसलं नाही मी म्हणणार. हा, दाबीचा बटाणी एक असं वर अंगठा असणार असतं का खाली वर?
वर वर.
हो, नाही तर खालचा दाब चाल. आणि मग म्हणते काय नाही, मी म्हणेन लागा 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 लय राडा झाला रे. असू द्या. हा, येऊ का मग?
हा.
हा, निघालो. डबा बांधला, पदशीर भेळ घेतली. आता कांदा घ्यायचं दोन चार आणि जायचं.
हा.
हा,
कांदा नाही,
कांदा नाही.
कांदा घ्यायचंच नाही मला, ते गोट कांदा लावायचा.
कांदा टाकीन मी आता. हा, एकरभर इस्किटीन.
आत्यांचं चाललंय मिरचा करायचं.
तीच काटल्यावर मग बघू. मी आणते टिकीन, ह्यांना चार चार आणि पाच पाच खायला लागते, तर मी आणते चाळीस आणि पन्नास रुपये किलो. माझ्यापासून पैसे घालवायचे.
अरे तू काय आणते भाजीची इकते मी केलेली, काय आणते? वांग्याला औषध मारून मी वांग्याला दमलो औषध मारून, ते नाही म्हणत मार मारतोय बापू औषधी.
गेल्या बारीने होती पाच. मी दिलं सहाशे रुपये, सहाशे रुपये मी दिलं सहाशे.
अरे दिलं म्हणजे काय दिलं?
कसं चाललंय त्यांचं?
हा, फुकाट दिलं का काय?
का का फुकट का म्हण दिलं?
हा, ते कुत्र एक बघा गाडी खाली चालत तसं झालं या.
हा.
मी मिलू आणि ते गो गुढ मिलं बघा, ते वय गाडी ओढून ते कुत्र्याला वाटतं मीच चालतोय, मीच चाल ओढतोय. अरे काय लागा नाही तुला नाही, मी म्हणतोय असलं येईन
म्हणजे मला कुत्रं गेलं काय? नाही नाही, मलाच केलं.
बापू भांडू नका, व्हिडिओ चालू आहे माझा.
आयला नाही बाबा. ए बर जाऊ दे, असू द्या.
तर चाललंय आत्यांचं मिरचा बनवायचं काम चालू आहे.
मिरची करते ना.
हम्म चालतंय चाललंय. पोरांचं काय चाललंय दाखवते. चला.
ताटली ताटली
क्या चल रहा है? लॅपटॉप कुठे गेला तुमचा? ठेवून दिला आज फोन. आणि अण्णा
बंद पडलंय.
अण्णा उठलाच नाही.
नाही.
आणि चिऊ
ती काय माहिती, चिवी धिंगाणा गेलती.
अण्णा झोपीतनंच उठला नाही. सुट्टी आहे, काल सुट्टी होती, आज पण सुट्टी आहे. आजचा दिवस, उद्यापासून.
आणि भाजी बी धुयाला आता पाणी नाही तिथं धुवावं लागेल भाजी आणू काय?
चिवा काय करते ग तू?
चिऊचं चाललंय इकडं खेळायचं. एकटीच का खेळती? ह्याला झोका बांधतात का? होय, चाललंय तिचं. तर असू द्या, कसं वाटलं आपला छोटासा व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.